श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांचे अनेक अवतार असून यात कालभैरव हे त्यांचे रुद्र अवतार मानले जाते. कालभैरवांच्या पूजेसाठी कालाष्टमी तिथी खूप महत्त्वाची आहे. ही तिथी कालभैरवांना समर्पित आहे. या शुभ तिथीला कालभैरवांचे विधिवत पूजन केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात, तसेच आर्थिक समस्यांपासून मुक्तता सुद्धा मिळत असते. पौराणिक कथेनुसार या तिथीला कालभैरव प्रकट झाले होते. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमी तिथी शनिवारी म्हणजेच सत्तावीस जुलै रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर रविवारी म्हणजे अठ्ठावीस जुलै रोजी रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे अठ्ठावीस जुलै रोजी कालाष्टमी साजरी केली जाणार आहे. मासिक कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, देवघराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर चौरंगावर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाला स्थापित करायचे, त्यांना पंचामृताने अभिषेक करायचे. अभिषेक करताना निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे अभिषेक करून घ्यायचे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं. त्यानंतर अत्तर फुलांचा हार अर्पण करायचं, चंदनाचा तिलक लावायचा आहे, फळे, मिठाई आणि घरा घरी तयार केलेला प्रसाद आपल्याला अर्पण करायचा आहे. देवघरासमोर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. कालभैरव अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. आरती करून पूजेची सांगता करायची आहे. शेवटी पूजेत झालेल्या चुकांची आपल्याला मा माफीसुद्धा मागायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात महादेव दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि जर आपण या दिवशी व्रत केलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव जे असतात ते कमी होतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि जर आपण या दिवशी कालभैरवांची पूजा केली, सेवा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धींची प्राप्ती होते. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर कालभैरव हे प्रसन्न होतात.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, मुलांचं पटत नसेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मुलासार मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा त्यांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, तर तुम्हाला आवर्जून अशा विशेष तिथीला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता, इडापिडा ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कालाष्टमीच्या दिवशी मोहरीचं तेल, काळे उडीद, काळे तीळ आणि मिठाला खूपच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी मिठासोबत जी वस्तू जाळायची ते म्हणजे काळे तीळ. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्या वेळेमध्ये करायचे, कारण ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि जर या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला सहा वाजल्यापासून साडेसातच्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रा सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून टाकायच्यात, कारण आपल्याला आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी तिला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. म्हणून दरवाजे खिडक्या खोलायच्यात आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायामध्ये सर्वात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडेमीठ. आपल्याला अगदी थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा पण आपण मिठापासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला ह्या उपायामध्ये लागणार ते म्हणजे काळे तीळ. काळ्या तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि कालाष्टमीच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. आता आपल्याला थोडंसं मीठ आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ह्या वस्तू आपल्याला उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्यात. फिरवताना निरंतर आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं आपल्याला ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापुराच्या प्रज्वलित करून घ्यायचे. हा संपूर्ण उपाय जो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे, त्यामुळे देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे, प्लेट घ्यायचे, त्यावर दोन ते तीन कापुराच्या वड्या ठेवायच्यात आणि त्या प्रज्वलित केल्यानंतर आपण ह्या ज्या वस्तू आपल्या घरातनं सर्व फिरवलेल्या आहेत त्या आपल्याला त्या कापरामध्ये टाकून द्यायचे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण मंत्राचा जप करतो त्याचबरोबर ह्या वस्तू जाळतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, वास्तुदोष असू दे, पितृदोष असू दे, हा सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. जेव्हा कापूर शांत होईल त्यानंतर ह्याच्यातल्या ज्या काही वस्तू असतील त्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल, त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. त्यानंतर घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचेत आणि आपल्या देवांचं दर्शन घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला हात जोडून कालभैरवांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. फक्त कोणताही सेवा किंवा कोणतीही उपाय करताना आपल्याला पूर्ण मनोभावे करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.